जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे व नंदुरबार जिल्ह्यात कार्यान्वित असलेल्या 22 उपसा सिंचन योजनाच्या कार्यप्रगतीबाबत प्रत्यक्ष योजनेच्या ठिकाणी जाऊन नाशिक येथील अधीक्षक अभियंता संदीप सोनवणे यांनी नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक नंदुरबार या अंतर्गत सुरू असलेल्या कामासंदर्भात माहिती घेतली आहे. धुळे नंदुरबार जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील धमाने येथील विंध्यासिनी उपसा जलसिंचन योजना येथे नाशिक येथील अधीक्षक अभियंता संदीप सोनवणे, धुळे पाटबंधारे प्रकल्प मंडळ धुळे, कार्यकारी अभियंता राहुल पाटील नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक नंदुरबार, नितीन खडसे कार्यकारी अभियंता यांत्रिकी, कार्यकारी अभियंता विद्युत श्रीकांत डोये, कपिल सोनार उपविभागीय अभियंता, अनेश नाईक सहाय्यक अभियंता श्रेणी 2 यांनी भेट दिली असता कपिल सोनार उपविभागीय अभियंता यांनी कामाच्या प्रगतीबाबत सर्व माहिती अधीक्षक अभियंता यांना दिली. सदर भेटीदरम्यान दमाने येथील विद्यासिनी उपसा जलसिंचन योजनेचे चेअरमन जिजाबराव पाटील व शेतकरी उपस्थित होते. यावेळी विंध्यसिनी उपसा जलसिंचन योजनेचे धमाने येथील चेअरमन जिजाबराव पाटील यांनी योजनेच्या सुरू असलेल्या कामाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी त्यांनी सांगितले की चालू होणारी योजना ही एकाच ठेकेदाराकडे 10 ते 12 योजनेचे काम दिल्यामुळे योजनेचे काम रखडले असल्याचे सांगितले. तसेच संबंधित ठेकेदाराकडे काम करण्यासाठी उपयुक्त इतके मनुष्यबळ देखील नसल्याने सदरच्या योजनांचे काम मागील 5 वर्षापासून रखडले असून आणि अजून पुढील 5 वर्ष हे काम करणार आहेत आणि सदर योजनेचे 90% काम पूर्ण झाले असून फक्त 10% काम शिल्लक असून ते कधी पूर्ण करणार असल्याची संतापजनक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर धुळे नंदुरबार जिल्ह्यातील जवळपास 10 ते 12 योजना एकाच ठेकेदाराला देण्यात आल्यामुळे त्या ठेकेदाराकडे योग्य असे परिपूर्ण मनुष्यबळ नसल्यामुळे मागील गेल्या कित्येक वर्षापासून योजनांचे कामे रखडले असल्याचे देखील यावेळी उपस्थित योजनांचे चेअरमन यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर प्रशासनातर्फे सदर योजना मुख्य लाईन 90% काम झाले असून वितरिकेची कामे देखील 80% पर्यंत झालेली असल्याचे सांगण्यात आले. सदर योजना पूर्णत्वास आल्यानंतर पाणी वापर संस्था स्थापन करून योजना हस्तांतरित केली जाईल. योजना मे अखेरपर्यंत पूर्णत्वास येईल, याबाबत जलसंपदा विभाग प्रयत्नशील आहे असे अधीक्षक अभियंता संदीप सोनवणे यांनी माहिती दिली. पाणी वापर संस्था स्थापन करण्यासाठी राहुल पाटील यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
फटाफट फटाफट. जिथं प्रॉब्लेम आहे ना तिथं फोन करा, लगेच सांगा आम्हाला अडचण आहे.
आम्ही येतो ना, तुम्ही काय अडचण आली तर मी आलोय ना आज परत 4-5 वर्षापासून किराणावाले येतात, मी येतो, कुरकाडवाले येतात. काही असलं लगेच कुठलीही भानगड झाली काही येऊ दिलंय तुम्हाला तुमच्यापर्यंत.
पहिले ना, उद्यापासून आहे ना, उद्यापासून
बाकी काय पाहिजे?
बाकी तर मेन सांगतच नाही आम्ही, ते तसंच राहू द्या. बाकी खुले आम काही करायला लावू नका, आपलं आपलं राहू द्या ते काही.
आता एक काम करा, उद्या आहे ना व्यवस्थित सर्व लोकांना घेऊन आणि व्यवस्थित त्याचा रिपोर्ट द्या. जिथं लीक असेल तिथं चेनेज टाका, जर चेनेज माहीत नसेल शेतकऱ्याचं नाव टाका, ते व्यवस्थित ते प्रॉपर होणार.
ते पण काम चालू आहे.
आता 10 गेट वॉल बसवायचे राहिले.
आणि गेट वॉलच्या ठिकाणी काही ठिकाणी अजून तिथं चालली गेलेली नाही. चेंबर बांधायला मटेरियल वगैरे शिफ्टिंगला प्रॉब्लेम.
चेंबर मारले ते चेंबर आता तुम्ही आउटलेट काढले, ते पाईप बसवले, ते नुसते चेंबर बांधून दिले. आता पाईप आउटलेट काढून पाणी कसं काय देणार तुम्ही?
आपण टाकलंय बनवायला.
पहिल्या आउटलेट काढले, फक्त चेंबर आउटलेट लोखंडी पाईप वगैरे ते टाकून बाकी चाऱ्या खोदून नवीन पाईपलाईन टाकता, चाऱ्या खोदून पडल्या पाईप नाही, हे तुझं बंद पडलेले. आता इथे सगळं तुझं आता तुम्ही आले, तुम्ही जाऊ शकता नाही कधीपासून हे. हे काही काही काम आहे आता या टाईम लिमिट दिलं असेल, यांना दंड करा ना सर. याच्यावर आकारात तुम्ही काय फरक पडतो? फाईन घ्या यांच्याकडे.
काय म्हणजे कामाची प्रगती एकंदरीत स्लो वाटते.
नाही, काम प्रोग्रेस नाही एवढं.
नाही मग
आता टेस्टिंगच्या दरम्यान झाले जेवढे कामांचे दिसते तिथे सर्व ठिकाणी काम चालू आहे. PVC distribution पुढे जे बाकी आहे.
नाही नाही, बघा, विषय कसं आहे, आता तुम्ही काम करत असाल पण तुम्ही त्याला काहीतरी ना चांगल्या ग्रुपिंग टाईप तुम्ही सोय करा ना. आता हे जर आहे तर मग हा फेज पहिले कंप्लीट करा सुरुवातीचा.